नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात ज्येष्ठ समाजसेवक नंदकुमार वाळंज यांच्या वाढदिवसाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. स्वाद फॅमिली रेस्टॉरंट, शुद्ध शाकाहारी, महाराष्ट्रीयन, गुजराती, जैन, साऊथ इंडियन आणि नॉर्थ इंडियन स्वादिष्ट डिशेस. आपल्या लोणावळ्यातील स्वाद शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंटमध्ये ए सी, नॉन ए सी बैठकीची सुसज्ज व्यवस्था. आमचा पत्ता लोणावळा नगर परिषदेजवळ, संजीवनी हॉस्पिटलच्या बाजूला. स्वादचा आस्वाद घेण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. लोणावळ्यातील ज्येष्ठ समाजसेवक व विविध संस्थांचे आधारस्तंभ नंदकुमार वाळंज उर्फ बाबूजी यांचा वाढदिवस आंबवणे व लोणावळा येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मुळशी तालुक्यातील ज्येष्ठ समाजसेवक नंदकुमार वाळंज बाबूजी यांचा जन्मदिवस माध्यमिक विद्यालय आंबवणे येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कोरायगड शिक्षण संस्था संचालिका व आंबोने गावच्या माजी आदर्श सरपंच वत्सला वाळंज यांनी आपल्या जाई वात्सल्य फाउंडेशनच्या वतीने सर्व मुलींना जॅकेट वाटप केले. या कार्यक्रमाला डॉक्टर जयेश शेठ, सुरेश कालेकर, वत्सलाताई वाळंज, मुंबईचे पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद माताळे, उपसरपंच सुनील हुंडारे, ग्रामसेवक कुंभार मॅडम, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती पोलीस पाटील गणेश दळवी आदी प्रमुख पाहुणे उपस्थित होते. सर्व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना जॅकेटचे वाटप करण्यात आले. यावेळी मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उपाध्यक्ष सचिन कालेकर यांनी नंदकुमार वाळंज यांचा विशेष सत्कार केला. यावेळी आंबवणे पंचक्रोशीतील बहुसंख्य ग्रामस्थ, पदाधिकारी तसेच शाळा व्यवस्थापन समिती, मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय कुलथे यांनी केले, तर प्रास्ताविक भट्टू देवरे यांनी मांडले. तसेच सायंकाळच्या सुमारास लोणावळ्यामध्ये नंदकुमार वाळंज यांच्या राहत्या घरी MAVAL VARTA फाउंडेशनचे सर्व सदस्य त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. तसेच मिलिंददादा वाळंज मित्र परिवाराचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी हजारो संख्येने बाबूजींना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्यावर प्रेम करणारी सर्व मान्यवर उपस्थित होते. लोणावळा ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनेही बाबूजींचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष पांडुरंग तिखेंसह सर्व सदस्य यावेळी उपस्थित होते. पाहूयात या कार्यक्रमाची मावळ वार्ताच्या कॅमेऱ्यातून टिपलेली काही क्षणचित्रे.
हम्म, सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज उरी.
उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या
बाबूजी, तुम्ही आमच्यासाठी आपल्या कार्यातून व आपल्या प्रयत्नांतून आमच्यासाठी हे विश्व उभारले, त्यासाठी तुमचे धन्यवाद.
आम्हा विद्यार्थ्यांसाठी अनेक उपक्रम राबवतात. विविध वस्तूंचे आणि शालेय वस्तूंचे वाटप करतात. बाबूजी त्यांच्या आई वडिलांच्या स्मृतिदिनानिमित्त अनेक गरजू लोकांमध्ये साहित्य वाटप करतात व आपले सामाजिक आपलेपण दाखवून देतात. शेवटी एवढे सांगते की बाबूजींचे हे महान कार्य असेच समाजाप्रती घडत राहो.
नमस्कार, मी गणेश दळवी, पोलीस पाटील, आंबवणे. आज तीस जुलै रोजी आमचे मार्गदर्शक, आधारस्तंभ, आधारवड आदरणीय नंदकुमार उर्फ बाबूजी वाळंज यांचा अभिचिंतन सोहळा. आज बाबूजींना दीर्घायुष्य लाभो अशी मी परमेश्वर चरणी, त्याचप्रमाणे भैरवनाथाच्या चरणी प्रार्थना करतो. बाबूजी यापुढे आपल्या हातून आमच्या गावाची, त्याचप्रमाणे मावळ मुळशी या वारकरी संप्रदायाची सेवा घडो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो.
आज ज्यांचा जन्मदिवस आहे, अभिष्टचिंतन सोहळा आहे, असे आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय नंदकुमारजी उर्फ बाबूजी वाळंज, पवना विद्या मंदिरमध्ये अनेक वर्ष चालू असलेल्या माजी विद्यार्थी संघासाठी मोठ्या प्रमाणावर भरीव अशी मदत मावळ नव्हे तर पूर्ण मावळ आणि मुळशी तालुक्यामध्ये सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये कामाचा अत्यंत चांगला ठसा उमटवणारे आदरणीय बाबूजी यांचा वाढदिवस आहे. त्यांचंही सुरू असलेलं सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय क्षेत्रातलं कार्य असंच भरत राहो अशी आमच्या पवना विद्या मंदिराच्या वतीने, माजी विद्यार्थी संघाच्या वतीने आणि मावळ तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने या ठिकाणी अनंत शुभेच्छा देतो.
मी योगेश अनंता वाळंज, राहणार आंबवणे. ग्रामस्थ, सर्व आंबवणे ग्रामस्थ मिळून आम्ही इथे आता बाबूजींना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे. बाबूजी यांच्याबद्दल आम्ही जास्त काही सांगू शकत नाही, कारण त्यांची ख्याती अशी आहे की प्रत्येक लहान थोरांना त्यांची माहिती आहे. तरीसुद्धा पुन्हा एकदा मी योगेश वाळंज बाबूजींना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. मी माझा वाळंज परिवार व मिलिंद दादा युवा मंचच्या वतीने बाबूजींना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
मोठी लढाई र लढू मातीसाठी र गड्या, मनगटाच जोर लावून. दाटला जरी अंधार एकजूट होऊ आज, दिवा देऊ तेज धावर. तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
तू आभाळ आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.